पहलगाम हल्ल्याबाबत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या उलट्या बोंबा. पहलगाम हल्ल्याशी पाकचा संबंध जोडण्याचा प्रयत्न. हल्ल्यानंतर भारताच्या चिथावणीखोर कृती, शरीफ यांचं वक्तव्य. सिंधूच्या पाण्याचा प्रवाह अडवणं हे युद्धाचं कृत्य, पाकिस्तानचा संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफची दरपोक्ती. तर भारतानं हल्ला केल्यास अणुबॉम्बचा वापर करू, पाकचा रशियातील राजदूत मोहम्मद जमालीची पोकळ धमकी. काश्मीर खोऱ्यात एलओसीवर पाकिस्तानच्या कुरापती सुरू. सलग दहाव्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. जम्मू काश्मीरमधील आठ भागात अंधाधुंद गोळीबार. भारतीय सैन्याकडून चोख प्रत्युत्तर. वादानंतर अखेर उल्लू ॲपचा हाऊस अरेस्ट प्रकरणी जाहीर माफीनामा. हाऊस अरेस्टचे प्रसारण तत्काळ थांबवले, सर्व भाग हटवण्यात आले. तुम्हाला शिवसेना चालते, भाजप का नाही? अजितदादांचा शरद पवारांना सवाल. तर विकासासाठी केंद्राची साथ हवी असल्याचा अजितदादांचा पुनरुच्चार. लाडकी बहीण योजनेसाठी वळवलेला पैसा तुमच्या खिशातला होता का? संजय राऊतांचा मंत्री शिरसाटांना टोला. तर अजितदादा अर्थ खातं उत्तम चालवतात, राऊतांकडून कौतुक. जात जनगणनेसाठी केंद्र सरकारची मोर्चे बांधणी. विधेयक पावसाळी अधिवेशनात आणलं जाणार. प्रारंभिक प्रक्रिया सप्टेंबरपासून सुरू होण्याची शक्यता. सुमारे चौदा हजार कोटी रुपये खर्चाचा अंदाज. केदारनाथ नंतर आज बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडले. विधिवत पूजेनंतर दर्शनासाठी भाविकांची गर्दी. मंदिराला चाळीस क्विंटल फुलांची सजावट.